आता बातमी नाशिकमधून येते. नाशिकच्या पखाल रोड परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास दगडफेकीची घटना घडली आहे. काही पोलीस जखमी झालेले आहेत. पोलीस वाहनांचंही नुकसान झालंय आणि तोडफोड सुद्धा करण्यात आली आहे. पालिकेनं न्यायालयाच्या आदेशानं अनधिकृत दर्ग्याला एक एप्रिलला नोटीस बजावलेली होती. स्वतःहून अनधिकृत बांधकाम काढून घ्या, अन्यथा तोडकामाचा इशारा देण्यात आला होता. नाशिक पोलिसांनी परिसरातील वाहतूक मार्गात सुद्धा आता बदल केलेला आहे. पखाल परिसरामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास ही दगडफेक झाली. अधिक माहिती घेऊयात, प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, काय सध्याची स्थिती?
प्रज्ञा, ज्या जिथे ही दर्गा आहेत, हा जो परिसर आहे, आपण सध्या जर बघितलं तर सध्या पूर्णतः पोलिसांचं बॅरिकेटिंग हे इथे करण्यात आलेलं आहे. वाहतूक मार्गात बदल हा करण्यात आलेला आहे. मध्ये कोणालाही जाऊ हे दिलं जात नाहीये. आपण समोर जर बघितलं तर सध्या अतिक्रमण महापालिकेचं अतिक्रमण पथकही मध्ये पोहोचलेले आहे. तिकडे आपण जर मागे बघितलं तर सध्या जेसीबी आपल्याला मध्ये जाताना दिसतोय. खरं तर ही जी दर्गा आहेत ती दर्गा अनधिकृत ही ठरवण्यात आलेली होती. पंधरा दिवसांपूर्वी महापालिकेकडून नोटीस देखील बजावण्यात आलेली होती. हे जे अतिक्रमण आहे ते तुम्ही स्वतःहून काढून घ्या, नाहीतर अतिक्रमण कारवाई जी आहे ती केली जाईल असं सांगण्यात आलेलं होतं. दरम्यान त्याच पार्श्वभूमीवरती रात्रीपासूनच इथे चोख पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात हा करण्यात आलेला आहे. आणि याच दरम्यान रात्री बारा वाजेच्या सुमारास पखाल रोड जो परिसर आहे, म्हणजे हा जो सध्या आपण समोर रोड बघत आहोत त्याच्याच पलीकडे पखाल रोड आहेत आणि तिकडेच रात्री बारा वाजेच्या सुमारास तणाव हा बघायला मिळत होता. जवळपास जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार जवळपास दोनशे ते तीनशेचा मॉब जो आहे तो तिथे होता आणि अचानक दगडफेकी करण्यात आली. विशेष म्हणजे तिकडे अंधार सर्व होता आणि याच वेळी पोलिसांना देखील लक्ष कुठेतरी करण्यात आल्याचं बघायला मिळालं आहे. आणि अनेक पोलीस यामध्ये जखमी झाले आहेत, अनेक पोलीस वाहनांचे देखील नुकसानही झाले आहेत. जी माहिती मिळते त्यानुसार काही वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील यामध्ये जखमी झाले आहेत, त्यांच्या देखील वाहनाचं नुकसान झाले आहेत अशी सध्याची माहिती आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता देखील पोलिसांकडून सर्व खबरदारी ही घेतली जाते. आत्ता सकाळपासूनच खरं तर महापालिकेचं अतिक्रमण पथक देखील इथे पोहोचलेलं आहे, जेसीबी देखील गेलेले आहेत. त्यामुळे एकंदरीतच आता ही काय कारवाई करण्यात येते, अतिक्रमण कारवाई आजच पूर्ण केली जाते का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र एकंदरीतच आपण बघितलं तर नाशिकच्या द्वारका काठीगल्ली परिसरामध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. पोलीस बंदोबस्त देखील तैनात हा करण्यात आलेल्याचं बघायला मिळत आहे.
नक्कीच. प्रांजल, तिथल्या पोलिसांनी काही विशेष माहिती दिलेली आहे का? येत्या काळामध्ये कशा स्वरूपात कारवाई होईल असं काही सांगितलंय का?
सध्या पोलिसांकडून याबाबत कुठलीही माहिती देण्यात आलेली नाहीये. मध्ये आपण जर बघितलं तर हा जो परिसर आहे हा सध्या पूर्णतः इथे जाण्या येण्यास बंदीही करण्यात आली आहे. मध्ये वरिष्ठ अधिकारी देखील सध्या उपस्थित आहेत, मात्र कॅमेऱ्यासमोर कोणाचीही प्रतिक्रिया येऊही शकली नाही आहेत. मात्र याच पार्श्वभूमीवरती म्हणजे काल जेव्हा ही नोटीस संपली, जी मुदत दिली होती पंधरा दिवसांची ती संपली अशी माहिती मिळाल्यानंतर हा परिसर जो आहे तो संपूर्णतः सील हा करण्यात आलेला होता. इथला वाहतूक मार्गात बदल हा करण्यात आलेला आहे. जवळपास वरिष्ठ अधिकाऱ्यांसह तीनशे ते चारशे पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो इथे वाढवण्यात आला आहे. समोर आपण पाहिलं तर राज्य राखीव पोलीस दल असेल, दंगल नियंत्रण कक्ष असेल, ते देखील पथक हे इथे येऊन पोहोचलेले आहेत. आणि याच दरम्यान म्हणजे कुठेतरी शांततेचं आव्हानच खरं तर काही मुस्लिम संघटनांकडून देखील जेव्हा इथे हिंदू संघटनांनी आंदोलन केलेलं होतं त्यानंतर हे करण्यात आलं होतं. ही दर्गा अतिक्रमित आहे, ती तात्काळ काढून घ्या असं हिंदू संघटनांचं म्हणणं होतं. काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी त्यांनी आंदोलन देखील केलेलं होतं. मात्र पोलिसांनी महापालिकेने मध्यस्थी केलेली होती. नियमानुसार जी काही कारवाई आहे ती केली जाईल असं त्यांनी आश्वासन दिल्यानंतर हिंदू संघटनांनी आपलं आंदोलन हे मागे घेतलेलं होतं. त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण हायकोर्टामध्ये देखील पोहोचलेलं होतं. या या अतिक्रमण कारवाईला स्थगिती मिळवण्याचा प्रयत्न दर्गा संस्थांकडून केला जात होता. काही मुस्लिम प्रतिनिधींनी देखील याबाबत हायकोर्टामध्ये धाव ही घेतलेली होती. मात्र त्यानंतर महापालिकेने हे संपूर्ण या प्रकरणी चौकशी केली, तपास केली आणि हे जे धार्मिक स्थळ आहे ते अनधिकृत त्यांनी ठरवलं होतं. त्यामुळे एकंदरीतच हे अनधिकृत ठरवल्यानंतर एक एप्रिल रोजी इथे नोटीस देखील या दर्ग्याच्या भिंतीबाहेर लटकवण्यात चिटकवण्यात ही आलेली होती. आणि त्यानंतर म्हणजे कुठेतरी आता या पंधरा दिवसामध्ये या दर्गा संस्थांची मुस्लिम प्रतिनिधींची नक्की काय भूमिका राहणार, ते स्वतःने अतिक्रमण काढून घेणार का याकडे लक्ष होतं. मात्र मुदत संपून देखील ते काढण्यात आले नाही आहेत. त्यामुळे एकंदरीतच आता महापालिकेचं अतिक्रमण पथक इथे पोहोचलेलं आहे. पोलिसांकडून बंदोबस्त हा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पुढची नक्की काय कारवाई ही केली जाते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र एकंदरीतच काल रात्रीची ही जी घटना घडली आहे, पोलिसांना ज्या प्रकारे लक्ष्य करण्यात आलेलं आहे, अनेक पोलीस यामध्ये जखमी झालेले आहेत. ही घटना बघता आज देखील दिवसभर खरं तर पोलीस कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी घेताना आपण बघायला मिळते.
नक्कीच नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय सध्या या परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.